राज्यातील 5 वर्षाच्या राजकीय उलथापालथीनंतर महाराष्ट्राला आता पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थिर सरकार लाभले आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही ही टॅगलाईन घेऊन महायुतीच्या 3 इंजिन सरकारचा शपथविधी सोहळा रंगला. थांबायचं नाही गडे, आता घाबरायचं नाही, दे धक्का म्हणत सरकार आता राज्यात पुढील 5 वर्ष स्थिर सरकार मिळणार आहे यात शंका नाही. सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर गर्दी करण्यास सुरुवात केली होती. सायंकाळी शपथविधी होत असताना सटाणा शिवतीर्थ येथे फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात मोठा जल्लोष करण्यात आला. राज्यात भाजपला मिळालेले बहुमत पाहता या सरकारला अंतर्गत अथवा बाह्य असा कोणताही धोका जाणवत नाही. 11 दिवसाच्या राजकीय नाट्यानंतर का होईना मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागली आहे. सगळी राजकीय समीकरणे पाहता फडणवीस हे आता राज्यातील बाहुबली नेते ठरले आहेत. फडणवीस यांनी गुरुवार दिनांक 5 रोजी शपथ घेत राज्याच्या राजकारणात इतिहास रचला. शरद पवार यांच्यानंतर तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनणारे ते एकमेव नेते ठरले आहेत. राज्यात 2.5 वर्षात उपमुख्यमंत्री राहत व विविध योजना राबवत त्यांनी देवाभाऊ ही पदवी लोकांमधून मिळवली आहे. आता मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊन ते बाहुबली नेते ठरले आहेत. राज्यात फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सलग 3दा भाजपच्या आमदारांनी शंभरी गाठली. यावेळी महायुतीला पूर्ण बहुमत मिळाले. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष काका सोनवणे, बिंदुशेठ शर्मा, श्रीधर कोटावदे, किशोर भागडिया, हर्षवर्धन सोनवणे, पगार सर, श्रेयस टाटिया, महेंद्र पवार, अनिल पाखळे, किरण नादरे, आबा पाखळे, निलेश पाखळे, चिकू छाछेड, रामूतात्या सोनवणे, साहेबराव सोनवणे, प्रकाश कुमावत आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळीसह सचिन सोनवणे, सटाणा.
मधील हा विकास सर्व समाजाच्या जनतेच्या महायुतीच्या कामावर विश्वास ठेवून महायुतीला पूर्ण बहुमत दिले व लाडक्या बहिणीने बहुमत दिले. मला विश्वास आहे की निश्चित आदरणीय फडणवीस साहेब आणि आपले बागलाणचे आमदार यांच्या मार्गदर्शनाने येणारा काळ हा बागलाणवासीयांसह महायुतीसाठी सुवर्णाक्षराने म्हणून इतिहासात नोंद केली जाईल. मी फडणवीस साहेब आणि माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा पवार यांचे सटाणा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अभिनंदन करतो आणि या सुवर्ण काळाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय जय जय
भारतीय जनता पार्टी. आला रे, कोण आला?
अरे एकच भाऊ, अरे एकच भाऊ.